काय फोन कर.
ते ड्रायव्हर आणि ड्रायव्हर ड्रायव्हर. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ, जय शिवराय सर्वांना.
नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. अश्विनी सोमशी या चॅनलमध्ये कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा.
झाले का सगळ्या सगळ्या आपल्या फॅमिलीचं जेवण? कुठून आहात? छान छान कॉमेंट्स करा. आदरणीय मावशी व काका, श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.
समर्थ.
सागर दादा, सागर दादा, मी नंबर पाठवला, घेतला का तुम्ही?
नंबर पाठवला होता यांनी.
स्वामी महाराजांचा शॉर्ट व्हिडिओ खाली नंबर पाठवला, घेतला का? राजेंद्र दादा म्हणतात नमस्कार ताई.
नमस्कार ताई, नमस्कार नमस्कार.
नमस्कार. नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. <clears throat> Shri Swami Samarth सर्वांना. काय चाललंय सर्वांचं? झालं का सर्वांचे जेवण?
अश्विनी सोमशी या चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. जेवण शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. नंबर पाठवला नाही आदरणीय काका. हॅलो.
टाकलेला दादा व्हिडिओ.
हा, आहे आहे, 2 मिनिट.
व्हिडिओ टाकला होता.
नंबर पाठवलेला आपल्या स्वामी महाराजांच्या शॉर्ट व्हिडिओ खाली मी नंबर पाठवला होता सागर दादा.
जास्त वेळ नाही राहत नंबर पण.
नंबर जास्त वेळ नाही राहत, नंबर मी पाठवलेला. राजू दादा म्हणतात hi, like, bye, okay okay.
Okay okay.
चॅनलला नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो.
करा.
नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील.
भेटतील हो.
नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा.
कॉमेंट्समध्ये सांगा.
शॉर्ट.
छान छान कॉमेंट्स करा मित्रांनो.
आता पुन्हा पाठवतो तुम्हाला व्हिडिओ. सर्वांना धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. Ashwini Somoshi या चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. झाले की जेवण सर्वांचं? जेवण झाले का?
मित्रांनो, लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
राजू भाऊ, झाले का जेवण तुमचं? आणि सागर दादा, झाले का जेवण?
काय चाललंय सर्व आपल्या युट्यूब फॅमिलीचं?
सागर जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराय, जय
<clears throat> Gajanan Suryavanshi, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.
जय शिवराय.
धन्यवाद दादा, गजानन दादा.
तुम्हालाही धन्यवाद.
<clears throat> चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ सर्वांना. सुरेखाताई आलेले आहे. श्री स्वामी समर्थ बोलत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ सर्वांना.
श्री स्वामी समर्थ.
मित्रांनो, चॅनलवरती नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi या चॅनलवर कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ.
वेदांत दादा म्हणतात गुड नाईट दादा, good night, good night.
गुड नाईट दादा, good night, good Night. शुभरात्री सर्वांना, शुभरात्री सर्वांना.
झोपा, आराम करा आता. हो हो, झोपायचंच आहे.
झोपायचं.
तुमचे दादा चाललेत, नाईटला चाललेत. तुमची ताई आता झोपणारच आहे.
नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi या चॅनल कॉमेडी व्हिडिओ असतात. शुभरात्री.
शुभरात्री. थकल्या असेल. हो हो, थकले असेल.
हो हो, झोपायचंच आहे दादा गेल्यावर कामाला.
चला तर बाय मित्रांनो, मी जात आहे. मी जुना आहे ताई. हो हो वेदांत दादा, तुम्ही जुने आहेत, माहीत आहे.
हो, तुम्ही जुनेच आहे.
आपले जुने सबस्क्राईबर असतात त्यांना बोलायला लागतं.
<clears throat>
ज्ञानेश्वर भाऊ शुभरात्री. शुभरात्री.
शुभरात्री. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
ज्ञानेश्वर सैराट भाऊ शुभरात्री. वेदांत भाऊ के के नो प्रॉब्लेम. ओके दादा धन्यवाद. मित्रांनो, चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा. काय चाललंय, झालं की जेवण?
झालं का सर्वांचं जेवण? सर्वांचं. गणेश ठाकरे दादा बोला, काय म्हणता? श्री स्वामी समर्थ. कोण चुकीची कॉमेंट्स केली होती का? आत्ता ना, आत्ता नव्हती केली, 6 वाजता केली होती वेदांत दादा. एक शहाणा आला होता, तो चुकीची कॉमेंट्स करत होता. रिप्लाय दिला त्यांना चांगल्या प्रकारे. ओके वेदांत दादा धन्यवाद.
धन्यवाद.
जेवण झालं का ताई? हो हो झालं.
जेवण झाले, बसले होते.
नाव काय होतं?
नाव त्याचा स्क्रीनशॉट काढून ठेवलेला आहे.
स्क्रीनशॉट काढून ठेवलेला आहे वेदांत दादा.
कारण की भरपूर लोक असे असतात, नाव लक्षात नाही राहत, तर स्क्रीनशॉट काढून ठेवलेला आहे.
मी समोर आल्यानंतर बडबड केल्यानंतर लगेच पळून गेला.
हो.
हो, सोडायचं नाही अशा लोकांना. हो हो दादा.
हो, नाही, स्क्रीनशॉट काढून ठेवलेला आहे. आणि एक युट्यूब म्हणजे युट्यूबवर काम करतात ते दादा, त्यांची पण ID खूप मोठी आहे. त्या दादांनी सांगितलेलं, ताई काही प्रॉब्लेम असेल तर आम्हाला हे करा, म्हणजे स्क्रीनशॉट वगैरे काढून आम्हाला पाठवा. कारण की त्यांचे मित्र म्हणजे त्यांच्या जवळचे मित्र पोलीस आहे, ते म्हणजे मदत करतात त्यांना खूप. तेव्हा ते म्हणत होते, ताई आम्हाला काही प्रॉब्लेम असेल सांगा, म्हणजे आम्ही त्यांना ओळखतो आणि ते आम्हाला ओळखतात. तेव्हा काढून ठेवलेला.
बोलायचं घाबरायचं नाही, आम्ही आहे तुमच्यासोबत. ओके ओके दादा.
हो हो दादा धन्यवाद.
झाले खूप. 10 मिनिट, 10 मिनिटं आले का बंद कर. हाय नाही तर बोलत राहू दे.
नाही ताई.
कॉमेंट्स नको.
धन्यवाद सर्वांना live आल्याबद्दल. दादा आम्ही हे केलंय बघा, तुमच्या व्हिडिओला सबस्क्राईबर केलेलं आहे, बघितलं आम्ही. Good night, good night Vedant दादा, गुड नाईट. चला तर मग दाजी गेलेत कामावर चालले.
मनोहर दादा म्हणतात, मनोहर दादा म्हणा तुमच्या दोन्ही
हा मग सांगितलं तुमच्या
सबस्क्राईब केले म्हणा दोन्ही चॅनलवर.
आमच्या दोन्ही मोबाईलवरून तुम्हाला सबस्क्राईब केलंय दादा.
नाही असं नमस्कार ताई असं लिहायचं होतं.
ताई असं नाही, नमस्कार ताई असं बोलतो बरोबर.
बरं, नमस्कार ताई.
नमस्कार ताई असताना टाईप करायचं.
हां, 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 हां. हां, चालतंय, चालतंय, काही हरकत नाही. नमस्कार, श्री स्वामी समर्थ.
जाऊ.
हां.
तिला जातच जरा दिसतो साफसूफ करायचं.
हां, हां. हां. चालतंय, चालतंय. आता मी नाही, मी बंद करते आता.
जास्त नको घेऊ.
धन्यवाद सर्वांना live आल्याबद्दल. मिस्टर गेले आता नाईटला. मीही बंद करणार आहे. धन्यवाद सर्वांना, असेच सपोर्ट करत राहा. नवीन लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. झाले का जेवण दादा तुमचे? जेवण झालं का? श्री स्वामी समर्थ सर्वांना. नवीन असेल तर लाईक करा. दादा सबस्क्राईब केले. तसं काही नाही दादा, तुम्ही याला सपोर्ट करतात, आम्ही तुम्हाला सपोर्ट केलंच पाहिजे. आपण एकाच फॅमिलीतले आहोत, तर एकमेकांना सपोर्ट केलंच पाहिजे. त्यासाठी धन्यवाद म्हणायची काही गरज नाही आहे. आता तुम्हीही आम्हाला सपोर्ट करत आहात, आम्हाला पण करणं गरजेचं आहे. एकमेकांना सपोर्ट केल्याने काही कोणी कमी होत नाही. उलट आपण म्हणजे संगत पुढे चाललो आहोत. त्यासाठी धन्यवाद म्हणायची काही गरज नाही दादा. सर्वांना धन्यवाद. आणि दादा असे live वगैरे घेत चला, नक्कीच फायदा होईल. हो, चालते चालते. आम्ही जेवण झाले आमचे. त्यांना नाईटला यायचं होतं ना, म्हणून जेवण झाले. मुली झोपताय, मुली झोपल्या म्हणजे मी बसले होते, ते जायचं होतं त्यांना नाईटला. तर संतोष दादा नमस्कार. संतोष दादा नमस्कार. लाईक डन केल्याबद्दल धन्यवाद. धन्यवाद संतोष दादा. संतोष दादा, जेवण झालंय का तुमचं? जेवण झाले का दादा? धन्यवाद सर्वांना live आल्याबद्दल. असाच सपोर्ट करत राहा. हो का, चालते चालते दादा. आमचंही जेवण झालंय. दाजी गेले नाईटला.
दादा नाईटला गेले आत्ताच. धन्यवाद सर्वांना live आल्याबद्दल. असंच सपोर्ट करत राहा. अश्विनी सोमशा चॅनल कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा. ताई नमस्कार. नमस्कार ताई. हॅलो ताई. नमस्कार ताई. झालंय का? माझं जेवण झालंय, बसले होते, बंद करणार होते आता. हे गेलते नाईटला, आता मुली पण झोपल्यात, मला पण कंटाळा आलेला, मग झोप लागलेली आता. किरण किरण हा कॉमेंट्स केली, सॉरी सॉरी, मी बघितले नव्हते. किरण ताई नमस्कार. नमस्कार नमस्कार ताई. कर्नाटकमध्ये कुठे राहता? मँगलोरमध्ये राहतो आम्ही, कर्नाटकमध्ये मँगलोरमध्ये राहतो. किरण किरण दादा, किरण दादा आहे का ताई माहित नाही. नमस्कार नमस्कार नमस्कार. पूजा ताई नमस्कार. पूजा ताई नमस्कार. धन्यवाद live आल्याबद्दल. पूजा ताई मी बंद करणार होते live आता, म्हणजे झाले होते पण 10-15 मिनिटं, म्हटलं बंद करा होता. चालतंय तर मग सर्वांना धन्यवाद live आल्याबद्दल. असंच सपोर्ट करत राहा. आज बाहेर गेलो होतो तर दमल्यावानी झालेले जरा. आणि पूजाताई तुमच्या live येतीलच, हे नाईटला गेले म्हटलो रात्रभर जागेच असतात, बघत असतात. काम असलं तर नाही होत त्यांना ऍडजस्ट, म्हणजे बघायला मोबाईल. जर काम नसेल तर नक्की तुमचे live अटेंड करतील. आहे का? चिक्कमंगलोर चिक्कमंगलोर जवळ आहे का? हो हो हो, चिक्कमंगलोर बरोबर तिथेच. ओके. झोपत हो हो, झोपायचंच आहे आता. चिकमँगलोरच. चालते तर मग सर्वांना धन्यवाद live आल्याबद्दल. असाच सपोर्ट करत राहा. चला, गुड शुभरात्री सर्वांना. शुभरात्री सर्वांना.
हो का? चालते चालते दादा. चालतंय, आल्यानंतर या मग आमच्याकडे पण. चालते तर मग धन्यवाद सर्वांना live आल्याबद्दल. मी भरपूर मोठे live झाले, बंद करते. श्री स्वामी समर्थ सर्वांना पुन्हा एकदा शुभरात्री. ताई नमस्कार. आता बंद करत होते मी live. श्री स्वामी समर्थ. काम नाही, जरा वेळ बसले होते. त्यांना नाईटला यायचं होतं ना, तर बसले होते. आता गेले ते नाईटला, तेव्हा मी live बंद करत होते. शुभरात्री सर्वांना सांगताय. ते गेलेत नाईटला, काम म्हणजे बसले होते, live घेत होते, तर आपलं हुक वगैरे लावित होते, हुक लावित होते. धन्यवाद ताई live आल्याबद्दल. ताई जेवण झालं का तुमचं? ओके ताई, बाय बाय तुम्हालाही ताई. मुली झोपल्यात, मी पण झोपते. दमल्यावानी झालं ताई, आज बाहेर गेलो होतो. हो झोपतो आता. आज बाहेर गेलो होतो तर दमल्यावानी झालं जरा. चालते तर मग बाय सर्वांना, शुभरात्री सर्वांना.